जैसे कि हम देख रहे हैं हमारे वार्ड के अंदर, मैं वोट करके आया हूँ और इसके अंदर हम 25 साल से देख रहे हैं।
आप वोट करके आए हो?
बोलने का मतलब जो भी है हमारे वार्ड के अंदर समता नगर से इन्होंने सभी जाति धर्म के लोगों को साथ में लेकर चला है और इनके पीठ के पीछे खड़े रहा है और हर लाइन से साथ दिया है। किसी की कोई भी समस्या हो तो अशफाक भाई एक कॉल के अंदर आते हैं और कभी पीछे हटते नहीं है, चाहे कुछ भी हो जाओ। बस यही कहना था मेरा। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आपण बघत असाल की लोकांमध्ये एवढा प्रचंड उत्साह आहे. मतदानाच्या बाबतीत लोक एवढे उत्सुक आहे की ज्या वेळेस मी इथं 6:30 वाजता आलो होतो त्याच वेळेस मला लोकांनी सांगितलं की कधी सुरू होणार, म्हटलं अजून वेळ आहे. लोक इथंच प्रतीक्षेमध्ये होते आणि जसंच मतदान बूथ सुरू झालंय तर लोकांच्या लाईना लागलेल्या आणि एवढा उत्साह मतदारामध्ये आहे.
काय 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 परिस्थिती आहे?
परिस्थिती आहे मागच्या काळामध्ये 2014 ते आज 2026 पर्यंत तुम्ही परिस्थिती बघत असाल, अनेक पक्षांचे वेगवेगळे दोन दोन तुकडे झाले. त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षामध्ये एक जल्लोष दिसून येतोय. नागरिकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे मतदान करण्यासाठी उत्सुकता आहे.
काय काय परिस्थिती मतदानामध्ये, काय भावना आहे?
नाही, मतदानामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे की एक जवळपास 10 वर्षानंतर ह्या परत लोकांना एक मतदान करण्याचा जो हे आहे, त्यामुळे लोकांमध्येही उत्साह आहे आणि मशालीला लोक मतदान करून 100% निवडून देतील अशी खात्री आहे.
परिवर्तनाची लाट.
हो, परिवर्तन काय पहिली होती आणि आता तर जास्त संधी आहे आम्हाला.
मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी तिळगुळ वाटप पण होतोय आणि उद्या विजयाचा गुलाल पण तुम्ही उधळणार का?
बिलकुल बिलकुल, 100% आम्ही विजयाचा गुलाल उधळणार म्हणजे उधळणार.
ये क्या बोलना है चाचा, क्या बोले तो क्या विकास काम क्या कहना चाहेंगे आप?
हा, मौलाना साहेब आपले शिवसेनेने जे आमच्या मुस्लिम समाजाच्या अशफाक साहेब वर जे तो त्यांना तिकीट दिलेलं आहे, त्याचा आनंद आमच्या भागात एवढा प्रचंड झाला की कोणताही नगरसेवक 2020 पर्यंत जे आहे त्यांनी कार्यकाळ केलं होतं, पण अशफाक असा एक कार्यकर्ता होता की त्यांनी 2025 पर्यंत जे हे तो काम केलेलं आहे आमच्या मोहल्ल्यामध्ये भरपूर.
विकास काम
याची खुशी असल्याने आमचे सर्व मतदार बंधू भगिनी सकाळच्या 6 वाजल्यापासूनच जे तो शारदा पैठण गेट वर जे तो नंबर आलेला होता तिथे ते लोकांनी भरपूर मतदान केलं आणि आम्ही बी हे बघा, आम्ही बी मतदान करूनच आलो तिथून ते.
क्या बोलना है नौजवानों को, क्या बोलना है?
बस हमारा इतना बोलना है कि बस हमारा कल बस जश्न देखने का रहेगा, बस बस पूरा एकदम हरा भगवा नीला सब कर देने वाले हम, बस बस पूरा बाकी बस।
काय म्हणणं आहे?
जे उमेदवार उभे आहे ते सगळ्या धर्माला, सगळ्या समाजाला घेऊन चालणारे आहे. त्यांना प्रचार करायची पण आवश्यकता नाही आहे. ते आमच्या वार्डमध्ये सुद्धा कुठे आलेले नाही. त्यांना हे माहिती आहे की माझे सगळे नागरिक माझ्यासोबत आहे आणि ते विकासाला प्राधान्य त्यांचं आधीपासूनच आहे.
विकासाला प्राधान्य देणार.
विकासाला प्राधान्य आधीपासून आहे. ते घरात मतदान झालं नाही सर, मतदान करायला चाललं.
तुमचं मतदान झालं का?